नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ही जी पोलीस पाटील भरतीची टेस्ट सिरीज बरेचसे विद्यार्थी विचारत होते की सर तुमची टेस्ट सिरीज कधी येणार आहे, तर या टेस्ट सिरीजबद्दल या ठिकाणी माहिती सांगणार आहे आणि त्याचबरोबर जे काही आपल्याला या ठिकाणी प्रश्न बघायचे आहेत ते प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपल्याला घ्यायची आहेत. तर मित्रांनो बघा, ही पोलीस पाटील भरती आहे, हिची फी जी आहे ती 99 रुपये आहे. त्यानंतर तुम्हाला जर ही टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तर या नंबरवरती तुम्ही मेसेज टाकू शकता. त्यानंतर या टेस्ट सिरीजमध्ये बघा, मराठी, इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल, विज्ञान आणि जिल्हा विशेष, त्याचबरोबर गणित आणि गणिताचे स्पष्टीकरण, जेवढे काही तुम्हाला गणिताचे प्रश्न दिले जातील त्या गणिताचे स्पष्टीकरणाचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये मिळणार आहे. आणि सगळ्यात गोष्ट महत्त्वाची की आता जी काही जालना पोलीस पाटील भरतीची जाहिरात आहे ती जाहिरात या 8 ते 10 दिवसामध्ये येणार आहे. कारण की जो आरक्षणाचा प्रश्न आहे, कोणत्या गावासाठी कोणतं आरक्षण हे त्यांना डिसाईड करायचं आहे, त्याच्यामध्ये बदल होणार आहे, म्हणून ती भरती थोडीशी लांबलेली आहे. परंतु या 8 ते 10 दिवसामध्ये नवीन जाहिरात येणार आहे आणि त्यानुसार भरती होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मुलाखतीचं मार्गदर्शन सुद्धा असणार आहे. फक्त मुलाखतीचं मार्गदर्शन 199 रुपये असेल आणि ज्यांनी ही टेस्ट सिरीज घेतली असेल 99 रुपयाची त्यांना फक्त मुलाखतीला 100 रुपये या ठिकाणी भरायचे आहे. तर मित्रांनो, या टेस्ट सिरीजमध्ये अगदी कमी वेळामध्ये तुमचा जास्त अभ्यास होईल अशा पद्धतीची ही टेस्ट सिरीज आहे. मार्केटमधलं कुठलंही पुस्तक वाचून फापट पसारा करण्यात आता तेवढा वेळ तुमच्याकडे नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. मार्केटमधलं कुठलंही पुस्तक आणलं तरी ते महिना दीड महिन्यामध्ये या ठिकाणी वाचून होत नाही आणि जर जाहिरात आली तर या महिन्यामध्येच तुमची परीक्षा होऊन मुलाखत होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर कुणाला जर टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर या ठिकाणी या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मग मित्रांनो, त्या अगोदर एक तुम्हाला माहिती सांगतो की हा जो पेपर आहे तो 100 मार्कांचा असणार आहे आणि त्याच्यामध्ये 80 प्रश्नांना 80 मार्क असणार आहेत आणि 20 मार्कांची तुमची मुलाखत असणार आहे. 20 मार्कांची काय असणार आहे, मुलाखत असणार आहे. आणि मुलाखत कोण घेणार, त्याच्यामध्ये काय तयारी करायची, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे सांगितल्या जातील. तर टेस्ट ही जी आता मी तुम्हाला सांगणार आहे ही फक्त आपण प्रत्येक दिवशी 10 प्रश्न आपण इथे घेणार आहे. आपली टेस्ट सिरीज जी आहे ती 80 मार्कांची असणार आहे, एवढं लक्षात घ्या. आता आपण असे जोपर्यंत ही पोलीस पाटील भरती कंप्लीट होत नाही तोपर्यंत रोज 10 याप्रमाणे प्रश्न कंप्लीट करणार आहे. आणि तुम्हाला जर टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा घेऊ शकता. तर मग चला बघूया आपण.
की काय प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, ब्रिटिश काळात मुंबई ग्राम पोलीस अधिनियम कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आला? ब्रिटिश काळात मुंबई ग्राम पोलीस अधिनियम कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आला? याचे पर्याय आहेत 1865, 1866, सी आहे 1867 आणि डी आहे 1868. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी 1867. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, सेम प्रश्न आहे, फक्त या ठिकाणी महाराष्ट्र आहे, वरती ब्रिटिश भारत म्हटलेलं आहे. ब्रिटिश काळात मुंबई ग्राम पोलीस आणि या ठिकाणी दुसरा जो प्रश्न आहे तो महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम. या ठिकाणी लक्षात ठेवा, मुंबई ग्राम पोलीस अधिनियम आणि महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम हे दोन शब्द लक्षात ठेवायचे आहेत. याचे पर्याय काय आहेत बघा, पहिला पर्याय आहे ए 1963, बी आहे 1965, सी आहे 1967 आणि डी आहे 1969. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1967. त्यानंतर बघा, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला लागू नाही? पर्याय ए आहे मुंबई, बी आहे सिंधुदुर्ग, सी आहे रायगड, डी आहे चंद्रपूर. तर मित्रांनो, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम आणि मुंबई ग्राम पोलीस अधिनियम हे दोन्ही अधिनियम वेगवेगळे आहेत. त्यामुळे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम हा जो आहे हा मुंबईला लागू नाही, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, ग्राम पोलीस प्रशासनावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? ए राज्य शासन, बी महसूल आयोग, सी पोलीस उपाधीक्षक आणि डी जिल्हाधिकारी. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक डी जिल्हाधिकारी. जिल्हाधिकाऱ्यांचं या ठिकाणी जवळचं नियंत्रण असतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? पर्याय ए आहे पोलीस पाटील, पर्याय बी आहे सरपंच, पर्याय सी आहे तहसीलदार आणि पर्याय डी आहे पोलीस उपनिरीक्षक. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पोलीस पाटील. आता इथं मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीचे पदसिद्ध सचिव या ठिकाणी हे पोलीस पाटील असतात. त्यामुळे महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजनेबद्दल तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे आणि त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा, जालना हे शहर कोणत्या नदीकाठी येते? पर्याय ए आहे कुंडलिका, बी आहे पंचगंगा, सी आहे सावित्री आणि डी आहे कृष्णा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते जालना हे शहर कोणत्या कुंडलिका या नदीच्या काठी आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, जालना जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? ए आहे 1 मे 1960, बी आहे 1 मे 1972, सी आहे 1 मे 1981, डी आहे 1 मे 1982. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1 मे 1981.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, जालना जिल्ह्यातील कोणती व्यक्ती मराठवाडा मुक्ती संग्रामाशी संबंधित आहे? इथे या ठिकाणी सी पाहिजे होतं, मराठवाडा मुक्ती संग्रामाशी संबंधित आहे. तर मित्रांनो जिल्ह्याविषयी जी माहिती आहे त्याच्यामधले हे प्रश्न आहेत. तर या ठिकाणी बघा पर्याय ए आहे जनार्दन मामा पाटील, दुसरा आहे जनार्दन मामा काशीळकर, सी आहे जनार्दन मामा नागापूरकर आणि डी आहे जनार्दन मामा सावरकर. तर याचं योग्य उत्तर आहे जनार्दन मामा नागापूरकर, पर्याय क्रमांक सी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9, जालना जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी उपग्रह अनुश्रवण केंद्र आहे उभारले आहे? जालना जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी उपग्रह अनुश्रवण केंद्र उभारले आहे? पर्याय ए आहे परांडा, त्यानंतर इंदेवाई, सी आहे सोमठाणा आणि डी आहे भोकरदन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंदेवाई. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 10, रोहिलागड हा किल्ला जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात येतो? पर्याय ए आहे घनसावंगी, बी आहे भोकरदन, सी आहे अंबड आणि डी आहे बदनापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अंबड. अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हा या ठिकाणी अर्धावस्थेत असणारा किल्ला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे आपण 10 प्रश्न बघितलेले आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असे 10 प्रश्न पाहणार आहे. जोपर्यंत ही पोलीस पाटील भरती होत नाही तोपर्यंत आपण असे 10-10 प्रश्न पाहणार आहे आणि सेम प्रश्न आपले या टेस्ट सिरीजमध्ये असणार आहेत, परंतु ते प्रश्न या ठिकाणी 80 असणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ज्यांना कुणाला ही टेस्ट सिरीज घ्यायची असेल त्यांनी या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.